नमस्कार, जय शेतकरी राजा ह्या youtube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जय शेतकरी राजा ह्या youtube चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बघा दररोजचे नवनवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आहे भाजपा सरकार मिशन 2019 या 6 निर्णयांनी शेतकरी आणि मध्यम वर्गाला खुश करण्याचा प्रयत्न करणार मोदी सरकार. चला तर सविस्तर बघूया. नवी दिल्ली विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपा सरकार सतर्क झाली आहे. महागाई, काळा पैसा यावर न झालेली आश्वासनपूर्ती, विरोधकाचे गठबंधन या सर्वांचा विचार करता मोदी सरकार लोकांची मनं जिंकण्यासाठी सज्ज झाले आहे. सरकारच्या ह्या निर्णयामुळे आशियातील तिसऱ्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेवर ताण पडण्याची शक्यता आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारने आणखी काही आश्वासने दिली आहेत. 2018च्या डिसेंबरमध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये काँग्रेस सरकारकडून झालेल्या पराभवानंतर मोदी सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासोबतच अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. बघूया कोणते 6 निर्णय मोदी सरकारने घेतलेले आहे. छोट्या व्यावसायिकांना सहकार्य करणार मोदी सरकार. सरकारने 10 जानेवारीला राष्ट्रीय विक्री कर नियमामध्ये बदल करण्याची घोषणा केली. यामुळे 2 लाख लहान व्यावसायिकांना सवलत दिली जाईल. 40 लाखापर्यंत वार्षिक उलाढाल करणाऱ्या व्यवसायांना वस्तू आणि सेवा करामध्येही सवलत मिळणार आहे. सध्या 20 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना सवलत देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना मदत करणार मोदी सरकार. पंतप्रधान नरेंद्र मोदी 30,000 कोटीपर्यंतचा निधी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी खुला करणार असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांसाठी 3 पॅकेज आणण्याचा विचार करत आहे. हे झाले आहे 2 निर्णय. चला तर तिसरा निर्णय बघूया. नोकरीत आरक्षण. सरकारी नोकरीत 10% आरक्षणाचे ऐतिहासिक बिल संसदेत मंजूर करण्यात आले आहे. संविधानात संशोधन करून सरकारी नोकरीत प्रत्येक वर्गातील सामान्य वर्गाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण दिले जाणार आहे. कांदा. कांद्याच्या किमतीत घसरल्यानंतर कांदा शेतकऱ्यांना निर्णयात प्रोत्साहन 10% वाढवून देण्याचा निर्णय सरकारने घेतला. सरकारकडून कर्ज घेण्याचे अनुदान यात असल्याचे विविध कर चुकते करण्यासाठी शेतकऱ्यांना यांची मदत होणार. ई-कॉमर्स नियम. ई-कॉमर्सच्या नियमाबाबत सरकारने कठोर भूमिका घेतली आहे. Amazon.com आणि वॉलमार्टचे स्वामित्व असणाऱ्या फ्लिपकार्ट ग्रुप यासारख्या इक्विटी इंटरेस्टेड असणाऱ्या ई-कॉमर्स कंपन्यांची उत्पादन विक्री थांबवण्यात येत आहे. किरकोळ विक्रेता आणि व्यापाऱ्यांना वारंवार तक्रारीनंतर हा निर्णय घेण्यात येत आहे. मोठ्या कंपन्यांना खूप अल्प दरात वस्तू खरेदी करतात असा आरोप ठेवण्यात आला आहे.
विक्री करात कपात. 22 डिसेंबरला सरकारने टेलिव्हिजन, बॅटरी आणि मूव्ही तिकीट यासारख्या 20हून अधिक वस्तूंवर विक्री कर कमी केला आहे. यांचा थेट उद्देश व्यापारी आणि मध्यम वर्गाला खुश करण्याचा आहे. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय शेतकरी राजा या चॅनलला सबस्क्राईब करा.